लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तनुजाताई म्हणतात लाईक डन, एक नंबर, धन्यवाद ताई. तनुजाताई म्हणतात अनुपदादा नमस्कार. नमस्कार नमस्कार तनुजाताई. तनुजाताई म्हणतात उद्याच्या आषाढी एकादशीच्या सर्व यूट्यूब फॅमिलीला हार्दिक शुभेच्छा, जय हरी विठ्ठल. तनुजाताई तुम्हाला सुद्धा आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. क्रांतीताई म्हणतात नमस्कार दादा, नमस्कार. नमस्कार क्रांतीताई, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. क्रांतीताई म्हणतात 2 नंबर लाईक डन केलं, धन्यवाद क्रांतीताई. आणि क्रांती म्हणतात दादा 2-3 दिवसापासून लाईव्ह नव्हती का? तर आता क्रांतीताई मी आता लाँग व्हिडिओ टाकायला चालू केलेले आहेत आणि फक्त आता विचार चालू आहे की शनिवार रविवारीच लाईव्ह चालू करावी आणि 5 दिवस हे व्हिडिओसाठी द्यावं असं माझं मत आहे. त्यामुळे मी 2च दिवस ठेवले आहेत लाईव्हला. आणि क्रांतीताई म्हणतात सर्व लाईव्हवर असलेल्या सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. क्रांतीताई तुम्हाला सुद्धा आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि क्रांतीताई कसं आहे, लाईव्हमुळे चॅनल लवकर मोनोटाईज होत नाही, त्यामुळे आता लाँग व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करत आहे. आता शॉर्ट व्हिडिओसुद्धा कमी केलेत, कारण आता विचार केला की चॅनल मोनोटाईज करावा, त्यासाठी आता लाँग व्हिडिओचा प्रयत्न चालू आहे. आणि क्रांतीताईंनी इमोजी कमेंट्स केले, धन्यवाद धन्यवाद क्रांतीताई. आणि क्रांतीताईंनी खूप साऱ्या अशा इमोजी कमेंट्स केल्या, धन्यवाद क्रांतीताई. क्रांतीताई खूप खूप धन्यवाद. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि क्रांती नक्की दादा या अपेक्षा पूर्ण होईल. हो ताई.
चॅनल मोनोटाईजचा विचार केला नव्हता, पण बघू म्हणलं आपल्याला लॉंग व्हिडिओ जमतात का ते. आता प्रयत्न चालू केलेले आहेत, नक्कीच पूर्ण होईल ह्या वर्षी चॅनल मोनोटाईज होईल. कारण फक्त लाईव्हने चॅनल मोनोटाईज होऊ शकत नाही, थोडेफार आपलेसुद्धा प्रयत्न असणं महत्त्वाचं. आता आपण सर्वजण तर लाईव्हला सपोर्ट करतात आणि मला सुद्धा प्रयत्न केले पाहिजे ना लॉंग व्हिडिओ बनवायला. तनुजाताईंनी इमोजी कमेंट्स केले, धन्यवाद धन्यवाद तनुजाताई. आणि कसे क्रांतीताई, पुढे आता मी जरी चॅनल मोनोटाईज केलं लाईव्हने तरी मला पुढे $100चं टार्गेट करण्यासाठी मला व्हिडिओ हे लॉंग व्हिडिओ तयार करावेच लागतील. तर आतापासून सुरुवात केली तर पुढे नक्कीच यश मिळेल लवकर. आणि क्रांती म्हणता विठ्ठल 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 विठ्ठल. धन्यवाद क्रांतीताई. तनुजाताई खूप खूप धन्यवाद. आणि क्रांती म्हणतात दादा तुमची अपेक्षा पूर्ण होईल. हो ते नक्कीच होईल. आणि माझं एकच म्हणणं आहे की आपण सर्वजण लाईव्हला येतात, सपोर्ट करतात, मग मी सुद्धा व्हिडिओ जर बनवले तर व्हिडिओ आणि लाईव्ह ह्या दोन्हीमधून वॉच टाईम पूर्ण लवकर होईल. आता शॉर्ट व्हिडिओसुद्धा आता कमी केलेत फार, आता लॉंग व्हिडिओ बनवत आहे. आणि क्रांती म्हणतात ते तर फार अवघड आहे दादा. आणि राजन दादा म्हणतात लाईक डन, धन्यवाद धन्यवाद राजन दादा. आणि क्रांती म्हणतात 6 महिने होऊन गेले अजून माझे पूर्ण होत नाही $100, $10 बाकी आहे. आणि राजन दादा म्हणतात शुभरात्री दादा, शुभरात्री राजन दादा. आणि तनुजा दादा, अनुप दादा जयश्री घे भरारी ताईचे कॅटचे चॅनल आहे ते 6 वर्षांनी 20,000 सब झालेत, किती वर्ष लागली बघा. 6 वर्षांनी 20,000 सब झाले का? होत आहे, बरोबर आहे, मेहनत ही लागतेच आहे. आणि राजन दादा म्हणतात लॉंग व्हिडिओ खूप चांगले बनवतात दादा. हो दादा, माझा पहिला प्रयत्न चालू आहे. आणि क्रांतिताईंनी इमोजी कमेंट्स केलेले आहेत. आणि राजन दादा म्हणतात जेवण झाले का दादा? हो हो दादा, जेवण झाले माझे. आणि तनुजाताई म्हणतात राजन दादा क्रांतिताई नमस्कार. आणि राजन दादांनी इमोजी कमेंट्स केलेले आहेत. आणि तनुजाताई माझं एकच म्हणणं आहे की आपण जर चॅनल चालू ठेवलं तर ते कायमस्वरूपी चालू ठेवावं.
आणि राजन दादा म्हणतात असेच व्हिडिओ बनवत राहा हो दादा. आणि कसं आहे, ज्यावेळेस आपण लॉंग व्हिडिओ बनवत राहतो त्यावेळेस आपल्याला व्हिडिओवर कोणकोणते विषय घ्यायचे हे सुद्धा आपल्याला पुढे समजत जातं. पण आपण मला काही जमत नाही असं जर आपण विचार केला तर मग अवघड आहे. आपल्याला जसं जसं आपल्याला प्रयत्न करता येईल तसे करायचे, मार्ग हा मिळतच असतो. आणि राजन दादांनी इमोजी कमेंट केला, धन्यवाद राजन दादा. आणि आपण सर्वजण सपोर्ट करतात तर हा सपोर्ट मी वाया जाऊ देणार नाही, तर नक्की चॅनल मोनोटाईज करून दाखवणार आहे आणि त्यासाठी मला प्रयत्नही केलेच पाहिजे. तर धन्यवाद सर्वांचे. आणि राजन दादा खूप खूप धन्यवाद. आणि राजन दादा तुमचाही व्हिडिओ पाहिला, पावसाचा व्हिडिओ पाहिला दादा, खूप छान आहे. धन्यवाद सर्वांचे. लाईव्हमध्ये कमेंट्स करण्यासाठी, लाईव्ह जॉईन करण्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि रजनाबाद निगेटिव्ह विचार बंद करून पॉझिटिव्ह विचार करा दादा. हो दादा. आणि कसं आहे, आपले विचारच आपल्याला यशस्वी बनवत असतात. जर आपण निगेटिव्ह विचार केले तर आपल्या मनासारखं निगेटिव्ह विचार येतात आणि आपण जर पॉझिटिव्ह विचार जर मनात जर केले तर नेहमी सकारात्मक विचार येतात. आणि तुम्ही जर म्हणतात हो दादा, पण त्या ताईंना सपोर्ट नाही हो कोणाचा, 4-5 जण पण नसतात लाईव्हला. काल आम्ही तिघेच होतो, मग त्या ताईने केक कापला हो का ताई? आणि तनुजा ताई, माझ्यासुद्धा लाईव्हला 3-4 वर्ष झालं कोणच नव्हतं लाईव्हला, पण मी शेवटी आधार कशाचा घेतला तर शॉर्ट व्हिडिओ मी बनवले आणि शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रेक्षक तयार केले. माझ्या पण लाईव्हला कोण नव्हतं येत. आणि खरंच ताई, ज्यावेळेस आपल्या मेहनतीला जास्त यश मिळते ना त्यावेळेस आनंद होता. त्यांचे 20,000 सबस्क्रायबर झाले म्हणजे खरंच खूप मोठा टप्पा त्यांनी पूर्ण केला. 20,000 सबस्क्रायबर होणं काही सोपं नाही. 20,000 आता एक एक सबस्क्रायबर मिळवायला सुरुवातीपासून मेहनत लागते, तर त्यांचे 20,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. आणि त्यांचं कॅटचं चॅनल आहे. आणि राजन दादा म्हणतात व्हिडिओ बनवायला खूप मेहनत करावी लागते आणि त्या मेहनतीचं फळ चांगलेच मिळते. हो दादा. आणि कसं आहे, शेवटी मला कसं आहे, यूट्यूबमध्ये यश मिळो न मिळो हा वेगळा भाग आहे, पण एक महत्त्वाचं उद्दिष्ट म्हणजे जे आपण पक्ष्यांची जी सेवा करतो ते मला भाग्य मिळालं, हे मी खूप मोठं नशीब समजतो. कारण पक्ष्यांची सेवा करायला एक नशीब लागतं, ते नशीब मला मिळालं, हेच माझ्यासाठी खूप आहे. चॅनल काय एक ना एक दिवस तर मोनोटाईज होईलच, त्याचा काही प्रश्न नाही. पण आपण जे कार्य करतो ते चांगले आहे.
आणि राजन दादांनी इमोजी कमेंट्स केले. धन्यवाद धन्यवाद राजन दादा. आणि राजन दादा खूप खूप धन्यवाद सपोर्टिंग कमेंट्स करण्यासाठी. आणि तनुजा म्हणतात काल त्यांना खूप आनंद झाला. बोलल्या मला आज कोणी काही बोलू दे मारू दे, मी आज कोणाला काहीच बोलणार नाही. त्या खूप रडत होते. हो ताई. आणि कसं आनंद ज्यावेळेस आपल्या मेहनतीचा आपल्याला आनंद होतो तो आनंद काही वेगळाच असतो. आणि त्यांनी एवढी मेहनत केलेली आहे आणि त्यांचे 20,000 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेत, हे त्यांच्या मेहनतीचं फळ आहे. आणि राजन दादांनी इमोजी कमेंट्स केलेली आहे. आणि तनुजा म्हणतात काल फेस लाईव्ह पण पहिल्यांदाच काल घेतली. हो का ताई? आणि तनुजा ताई कसं आहे, एक महत्त्वाचं सांगतो मी की जे पक्ष्यांचे व्हिडिओ असतात ना त्याला त्याला जास्त सपोर्ट मिळत नाही, त्याला त्याला प्रयत्नानेच प्रेक्षक निर्माण करावे लागतात. पशुपक्ष्यांचे व्हिडिओ हे व्हायरल होतात पण त्याला खूप मेहनत घ्यावी लागते आणि त्याच्यावर कंटिन्यू टिकून राहणं हे महत्त्वाचं असतं. पशुपक्ष्यांचं जर चॅनल काढलं ना तर त्याच्यावर टिकून राहावं लागतं चॅनलवर. समजा आपल्याला आज 2-3 वर्ष झाली आणि यश मिळालं नाही, तिथली तर आपण चॅनल सोडून दिलं तर जे आपल्याला जो सपोर्ट केलेला असतो त्यांचा तो सपोर्ट कुठं ना कुठं वाया जातो. आणि तुम्ही म्हणतात पण असं अनुदादा ज्या लोकांचे लाईव्हला कोण येत नाही तिथे तिथे मी खूप सपोर्ट करते. हो ताई, तुम्ही तुम्ही सपोर्ट करता आणि ज्या ज्या ठिकाणी कोण येत नाही ना त्या ठिकाणी तुम्ही सपोर्ट करता, हे महत्त्वाचं आहे. कारण ज्यावेळेस नवीन यूट्यूबर असतो, नवीन चॅनल ओपन करतो, एक 4-5 महिने लाईव्ह लाईव्ह घेतो आणि लाईव्हला कोण नाही आलं ना तर तर खूप खूप वाईट वाटतं आणि त्याचा परिणाम हा चॅनलवर होतो. कारण एक समज आहे की लाईव्हला कोणी नाही आलं म्हणजे माझं चॅनल काही चालणार नाही, असं काहीच नसतं. व्हिडिओ जर बनवले तर एक आत्मविश्वास मिळतो. जर आपले व्हिडिओ जर व्हायरल व्हायला लागले तर त्यामधून सुद्धा आत्मविश्वास निर्माण होतो. त्यामुळेच मी लाईव्ह आता कमी केली आहे. लाईव्हला वेळ घालवण्यापेक्षा व्हिडिओकडे लक्ष दिलं तर तेवढं मोटिवेशनल तरी होईल म्हणलं, त्यामुळे मी लाईव्ह हे जास्त घेणं सोडून दिलं. शेवटी लाँग व्हिडिओने चॅनल लवकर मोनोटाईज होतं. आणि लाईव्हमध्ये कसं रोज रोज लाईव्ह जर घेतली आणि कोण लाईव्हला नाही आलं की वाटतं की कुठं ना कुठं आपले चॅनल काही चालत नाही, असं एक एक प्रकारचं डिमोटिवेशन होतं.
त्यामुळे आता व्हिडिओज बनवायला चालू केलेत. आता 2 दिवस म्हणलो लाईव्ह चालू करावी, शनिवार आणि रविवार. बाकीचे ते व्हिडिओ व्हिडिओ बनवावे, कारण आपण सुद्धा बोलायला शिकलं पाहिजे ना. कसं लाईव्हमध्ये बोलणं आणि व्हिडिओमध्ये बोलणं ह्यामध्ये खूप फरक आहे. आणि तनुजा म्हणतात, आपल्याला माहीत असेल ना, अमरदीप तेलगोंटे दादाचे शॉर्ट व्हिडिओ पण कोणी पाहत नव्हते. मी तुझ्या प्रत्येक व्हिडिओला कमेंट्स करायला लागले. हो ताई, बरोबर आहे. आणि तनुजा ताई, कसं असतं, ज्यावेळेस नवीन चॅनल चालू करणार असेल, त्यांच्या एक जरी व्हिडिओला आपण कमेंट केले तर त्यांना पुढे चॅनल चालवण्यासाठी एक प्रकारचं मोटिवेशनल मिळतं. आपली एक कमेंट ही त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची असते. आता मी सुद्धा माझ्या लाईव्हला एक जरी मला कमेंट केली तरी मला लाख कमेंटपेक्षा एक कमेंट महत्त्वाची आहे. प्रत्येक कमेंट हे लाख कमेंटच्या बरोबरीचे आहे, कारण एक कमेंट आपल्याला मोटिवेशनल करून जाते, म्हणजे एक आत्मविश्वास निर्माण होतो की आपण सुद्धा लाईव्ह घेऊ शकतो, बोलू शकतो. तर तनुजा ताई, खूप खूप धन्यवाद ताई, तुम्ही सर्वांना सपोर्ट करतात. आणि तनुजा म्हणतात, आणि अमरदादाचे लाईव्हला पण मीच जायला सुरुवात केली. ते दादा किती वेळा तरी सगळ्यांना सांगतात, हे श्रेय तनुजा ताईमुळे मिळतंय मला. हो, बरोबर आहे ताई. आणि कसं असतं, ज्यावेळेस आपण एखाद्याला सपोर्ट करतो ना, त्यावेळेस आठवण कायमस्वरूपी राहते ताई. कारण ज्याने आपल्याला संकटात साथ दिली ते नेहमी लक्षातच राहतात. कारण कसं आहे, ज्यावेळेस वाईट परिस्थिती त्यावेळेस कोण सपोर्टाला नसतं आणि ज्यावेळेस चांगली परिस्थिती येते त्यावेळेस सगळेजण सपोर्ट करायला येतात. अशी परिस्थिती आहे सध्याची. आणि तनुजाताई, त्याचमुळे मी आता लाँग व्हिडिओ बनवायला चालू केले. कसं लाईव्हमध्ये जास्त आता कोण जास्त सहसा जास्त गर्दी नसते, त्यामुळे आता विचार केला व्हिडिओ आपले बनवावे. आणि व्हिडिओमधनं कसं व्हिडिओमधून बोलायला तरी शिकतं, म्हणजे कम्युनिकेशन स्किल तरी सुधारतं.
आणि तनुजा म्हणतात आणि आता त्यांच्या लाईव्हला किती लोक येतात ते आता कंटाळून लाईव्ह घेत नाहीत. मीच सांगितलं आता चॅनल मोनो होईपर्यंत तरी लाईव्ह घ्या. हो, ते बरोबर आहे. शेवटी कसं आहे, एकदा चॅनल चालू केलं की ते मोनोटाईज होईपर्यंत तरी चॅनल सोडायचंच नाही. परत काय होतं, एकदा जर चॅनलमध्ये चॅनल जर आपण चालवायचं सोडून दिलं की मग ते चॅनल परत त्याचं इम्प्रेशनच परत डाऊन होतं, परत कोण येत नाही, मग असं होतं आहे. चॅनल कंटिन्यू चालू ठेवायचं. मग तुम्ही शॉर्ट व्हिडिओ टाका, लाँग व्हिडिओ टाका, ना तर लाईव्ह घ्या. आणि तनुजा ते आता तर माझ्या चॅनलला 5 वर्ष पूर्ण होतात सप्टेंबर महिन्यामध्ये. तरी पण मी हार मानली नाही. जोपर्यंत आपलं चॅनल चालू आहे ना, आता आता लाईव्हला जे म्हणजे यूट्यूबला जे नेट जे वापरतोय ते मोबाईलमधूनच मिळणारा नेट आहे ना. आणि तनुजा अकोल्याचे आहेत ते पण संभाजीनगरला राहतात, हो का ताई? आणि तनुजा ताई, मी एक गोष्ट समजतोय की आपलं जे नेट आहे मोबाईलचं ते आपण चांगल्या कामासाठी वापरतोय. एक निष्पाप जीवाचे जे व्हिडिओ आहेत, पक्ष्यांची जी सेवा केलेली आहे ते व्हिडिओमध्ये सेव्ह केलेले आहेत. म्हणजे एक प्रकारची आठवण, आपल्या चॅनलची आठवण. प्रत्येक दिवशी पक्षी येतात, चारा खातात, त्यांचे व्हिडिओ रोज मी बनवतो आणि त्यांचा जो आशीर्वाद आहे ना तो आयुष्यात कधीही कमी पडू देत नाही. यूट्यूबकडून जरी काही नाही मिळालं तरी त्यांच्यामुळे आयुष्य खरंच खूप सुखी समाधानी राहतं. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. आपण आणि मी जर यूट्यूबवर जर अवलंबून राहिलो असतो, माझं चॅनल मोनोटाईज होत नाही, व्ह्यूज कमी आहेत, तर मी मागं चॅनल सोडून दिलं असतं. 5 वर्ष तरी कशाला थांबलो असतो. पण आज एक ओळख निर्माण करून दिली चॅनल, हेच महत्त्वाचं आहे. एक ना एक दिवस तरी नक्की यश मिळतं, कारण हे सोशल मीडिया आहे. कधी कधी काय बदल होऊ शकते कोणीही सांगू शकत नाही. आणि तनुजा म्हणतात दादा मी सकाळची एक दिल्लीवरून लाईव्ह असते बघा गौमाताचे, हो का? आणि तनुजा म्हणतात त्या लाईव्हला रोज असते, हो का ताई?
आणि तनुजा ते आता मी काय केले की आता हे लाईव्ह लाईव्ह कमी केले. त्याचं कारण म्हणजे कसं, नेट पुरत नाही. मी जर लाईव्ह जर घेत बसलो तर मला लाँग व्हिडिओ बनवायला नेट लागतं व्हिडिओला. त्यामुळे त्यामुळे मी आता लाईव्हच बंद केली. विचार केला की एक ठराविक वेळेस लाईव्हला द्यायचं. आणि तनुज ते म्हणतात 2 तास लाईव्ह असे जातं, हो का? आणि तनुजा, एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे आपण ज्यावेळेस मदत करतो ना, तर त्यांचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच मिळत असतो. आणि तनुजाताई म्हणतात अमरदीप दादाचे पण तसेच झाले, ते पण बोलतात कोणाच्या लाईव्हला गेले नाही की रागावतात, म्हणून लाईव्हच बंद केली मी. हो का ताई? आणि रेखाताई म्हणतात क्या बातचीत चल रही है भाई बहनों बहनों से अनुप दादा. आणि रेखाताई म्हणतात 3 नंबर लाईक डन. धन्यवाद धन्यवाद रेखाताई, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. जेवण झालं का रेखाताई तुमचं? मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि तनुजा म्हणतात नेट पुरत नाही त्यांना दादा. हो ताई, बरोबर आहे. आणि रेखाताई म्हणतात अभी नहीं होने वाला है भोजन, आपका हुआ खाना? हा दीदी, हमारा खाना हो गया. तनुजा म्हणतात गोल गोल फिरत आहे दादा, bye, good night. Good night Tanuja, खूप खूप धन्यवाद. रेखाताईंनी इमोजी कमेंट्स केलेली आहे. रेखाताई म्हणतात राधे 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 राधे, सबका साथ का विकास. धन्यवाद धन्यवाद रेखाताई.